नमस्कार, एव्हीपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. जय गजानन माऊली. बातमी गजानन माऊलींची पालखी आगमनाची. बातमी आहे विदर्भाची पंढरी संतनगरीमधील संत श्री गजानन महाराज पालखीची. आषाढी वारीच्या निमित्ताने शेगावीचे राणा संत श्री गजानन महाराज यांची पालखी पंढरीला गेली होती आणि आषाढी उत्सव झाल्यानंतर ही पालखी परतीचा प्रवास करत आहे. विदर्भाची पंढरी म्हणून शेगावची ओळख आहे. संत श्री गजानन महाराज यांच्या पालखीने मातृतीर्थ जिल्ह्यात दोन दिवस आधीच दाखल झाली आहे. श्रींची पालखी दिनांक एकतीस जुलै रोजी संत नगरीमध्ये दाखल होईल. दरवर्षी शेगाव नगरीमध्ये पालखी येण्याचा दिवस साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा म्हटले जाते. तसंच उत्सव संत नगरीमध्ये असतो. नव्हे तर फार चिखलीपासून श्रींचे भक्तगण या पालखीसोबत शेगावपर्यंत येतात, तर शेकडो भाविक भक्त खामगावपर्यंत सामोरे जातात. मंदिरा व्यवस्थापनात आगमनाची सर्व व्यवस्थापन सुरू झाले असून दुसरीकडे प्रशासनही सज्ज झाले आहे. सविस्तर आढावा पुढल्या बातमीत आपण घेऊ. तुर्तास एवढेच. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला माऊली मागा.